तो घरी आला ते लाल डोळे घेऊनच नेहमीसारखा. तिला समजायला वेळ नाही लागला की आजही रोजसारखी तिच्या शरीराचे लचके तोडणार, पण त्या अगोदर मारायला कमी नाही करणार जर सासूबाई काही बोलल्या तर. अक्षता, जेवायला वाढ मला झुलत सोफ्यावर बसत जीवन ऑर्डर सोडतो. जीवन, काय रे उशीर केलास? मला भूक सहन होत नाही माहीत आहे ना? राहावलं नाही मग जेवायला बसले बाबा, तिरुनी म्हणते. आई, तू जेव ग. वाट नको पाहत जाऊ, तुझ्याशिवाय कुणाला काळजी आहे का माझी, त्याचा राकट आवाजात दारूची नशा बोलत होती. अक्षिताने ताट वाढून आणत नवऱ्यापुढे ठेवलं. मनोमन हेच प्रार्थना, सासूबाईंनी काही जेवणात खोड आहे काढू नये, नाहीतर पट्टयांचे वळ अंगावर उमटलेच समजा. काय बाई अक्षता, आईनं काही शिकवलं का नाही? भाजी किती ती अळणी, तिरुणीच्या बोलण्यानं अक्षता थरथर कापायला लागली. आई, चुकून झालं असेल, हळूच नाजूकशा आवाजात अक्षता म्हणते, पण मनातून पूर्णपणे घाबरलेली असते. ये, माझ्या आईला उलट उत्तर देते म्हणत जीवन धावून जातो अक्षिताच्या अंगावर. नाही हो, मी कसं, अक्षता म्हणतच असते की खाडकन तिच्या कानाखाली बसते आणि सासूबाईंच्या चेहऱ्यावर समाधान झळकत. बघ ना, बापानं पाठवली नुसती, काही हुंडा नाही की काही वस्तू नाही. वरतून हिची अरेरावी. सासूबाईंनी आगीत तेल ओतून दिलं ते भडका उडायलाच. थांब, तू तशी ऐकणारी नाही. तुला किती वेळ सांगितलं आईसमोर आवाज काढायचा नाही, समजत नाही का म्हणत जीवन कमरेचा पट्टा काढत अक्षिताला मारण चालू करतो. आई ग, नको हो, लागत मला, हात आडवे घेत स्वतःला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न ती रोजच करायची. पण ना कधी तिच्या नवऱ्याला ना तिच्या सासूला तिची दया यायची. तिरुणीला जणू रोज अक्षिताला मारत खाऊन बघितल्याशिवाय जेवण जायच नाही जणू. राहू दे रे बाळा, नाहीतर लोक आपल्याला दोष देतील, ढेकर देत तिरुणी म्हणते. लोकांना काय जातं बोलायला, हिच्या चोप जरा बघा म्हणा. माझ्या आईला उलट उत्तर देते. लायकी आहे का तुझी म्हणत जीवन पट्ट्याने मार देऊन अक्षिताची पाठ सोलून काढतो. अक्षता, बाई कशाला जास्तीच बोलायचं ग, चुपचाप काम कर आणि नवऱ्याला खुश ठेव जा. माहीत आहे ना जीवनाला सहन होत नाही मला बोलेलं. तिरुणी चोपडेपणा करते. अक्षता, पाणी आणि जीवन रागात म्हणतो. आई, आई म्हणत अक्षता जागेवरून उठायचा प्रयत्न करते. पहिल्या प्रयत्नात ती उठून खालीच बसते. ते पाहून जीवनचा आवाज वाढतो. लवकर, रागीट आवाजात म्हणतो. हो क्षीण आवाजाने म्हणत ते नाजूक शरीर सांभाळत ती उठता किचनमध्ये जाते ते भिंतीचा आधार घेऊन. जेमतेम लग्नाला सहा महिने झाले होते. वीज वितरण बोर्डमध्ये सरकारी नोकरी आणि जोडीला थोडीशी शेतीवरून एकुलता एक मुलगा, अजून काय हवं आपल्या मुलीच्या आयुष्यात सुख म्हणून अक्षिताच्या वडिलांनी लावून दिलं अक्षिताच लग्न. तसंही पैशाची मारामारी, घरबसल्या स्थळ आलं ते अक्षिताच सौंदर्य बघून, म्हणून नाही म्हणायचा प्रश्न नव्हता. मोर्शीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी जीवनच दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये घर बांधलं होतं. दिमाखाला चारचाकी, सोबत संत्र्याची शेती. पैशाची कमी नव्हती, कमी होती ती फक्त माणुसकीची. अक्षता मिळून दोन बहिणी आणि एक भाऊ. मोठी बहीण गरिबाच्या घरी दिली पण समाधान जगत होती. अक्षता दुसरा नंबर, पिवळसर गोरेपण, नाजूकसा बांधा, मोठाले डोळे, सरळ नाक, काळेभोर लांबलचक केस. कोणत्याही मुलाला प्रेमात पाडायला पुरेसे. जवळच्या नातेवाईकांच्या लग्नात जीवनने अक्षिताला पाहिलं आणि प्रेमात पडला. आईचा लग्नाला विरोध, कारण हुंडा मिळणार नव्हता याच दुःख. जीवनाला समजावलं पण मनावर अक्षिताच्या सौंदर्याच गारूड होत, त्यामुळे जीवन हार मानायला तयार नव्हता. शेवटी तिरुणीने मुलापुढे झुकत दोघांचं लग्न लावून दिलं, पण अक्षिताला सुखाने जगू द्यायच नाही हे मनोमन ठरवलेलं.
सुरुवातीचे दिवस मजेत म्हणजे जेमतेम एक महिना. जीवनची मोठी बहीण एक दिवस घरी आली ती फूट पाडायलाच. वहिनी, तेल टाक ना ग भाजीला अजून. अगदी मिळमिळीत भाजी घशाच्या खाली नाही उतरत. नेमका कामावरून आलेला जीवनसमोर मोना बोलायला लागली. उद्यापासून करते, अक्षिताने नम्रपणे म्हटलं. अगं आई कशी जेवेल मग? तुला काळजी आहे की नाही आईची? मी सांगते ना भाजी मिळमिळी झाली आहे तरी ऐकत नाही. आई, तुझं काही खरं नाही बाई. उपाशी झोपत जाशील तू. मोनाच्या बोलण्यानं मनात धाकधूक वाढत जीव काची पडला अक्षताचा. सकाळपासून भाच्यांना आंघोळीपासून ते भरवण्यापर्यंत अक्षता करत होती. सुखाने दोन घास तिच्या पोटात जाताच नव्हते लग्न झाल्यापासून. सासू ही आईसारखी म्हणून थोडं सहन करावं आईच्या या सल्ल्याने अक्षता शांत बसलेली होती. अक्षता, मोना म्हणते ना आईला भाजी मिळमिळीत चालत नाही, मग बनव ना दुसरी. तुझ्या बापाच्या घरचं काही जात नाही, समजलं ना? धमकी स्वरात जीवन गरजला. तिरुणीने पोराची दुखरी नस ओळखली आणि रोज अक्षता कशी दुखी राहील याची योजना ती आखायला लागली. देवा नको रे हा त्रास. एकत्रवर बोलावं नाही तर या दुःखातून बाहेर काढ. देवघरात जात नेहमीसारख अक्षता देवाला विनवत होती. अजून रात्र सरायची होती. वासनेला ती बळी जायची होती. रात्रीचा विचार करून तिचं अंग थरथरायला लागलं आणि क्षणात अंगावर भीतीनं काटा आला.